1 मे पासून ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांचे कामबंद आंदोलन. विविध मागण्यासाठी संपूर्ण महाराष्ट्रातील 60,000 कर्मचारी करणार कामबंद आंदोलन. राज्यातील ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यासाठी वेतन श्रेणी, निवृत्ती वेतन, ग्रॅच्युइटी व वसुलीची उत्पन्नाची जातकात रद्द करणे तसेच इतर मागण्यासाठी कामगार दिनानिमित्त 1 मे 2025 पासून ते 2 मे 2025 पर्यंत सर्व जिल्ह्यातील सर्व पंचायत समितीसमोर कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कामगार सेना नागपूर जिल्हा यांच्यातर्फे माननीय उपकार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नागपूर यांना निवेदन देण्यात आले. राज्यातील 27,920 ग्रामपंचायतींमध्ये सफाई कामगार, पाणीपुरवठा कामगार, वीज पुरवठा कामगार, करवसुली कर्मचारी, लिपिक इत्यादी पदावर सेवेत असलेल्या सुमारे 60,000 ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांकडून अत्यल्प वेतनात काम करीत आहे. कर्मचाऱ्यांच्या वेतनाचा प्रश्न बऱ्याच वर्षांपासून प्रलंबित आहे. याबाबत ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांनी बरेचदा आंदोलन, मेळावे, मोर्चे, अधिवेशन केलीत. माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय मंत्री, ग्रामविकास मंत्री, माननीय कामगार मंत्री व बरेचसे माननीय आमदार आंदोलनात, मोर्चास व अधिवेशनास उपस्थित राहून मार्गदर्शन केले व आश्वासन दिले आहेत. बरेचदा प्रशासकीय बैठका झाल्या, मात्र ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या मागण्यासंबंधी अद्यापही निर्णय झालेला नाही. यामुळे राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी यांच्या शासनावर नाराजीची तीव्र भावना निर्माण झाली आहे. त्यामुळे राज्यातील विविध क्षेत्रातील कामगार वर्ग कामगार दिन साजरा करतो, परंतु राज्यातील ग्रामपंचायत कर्मचारी आपल्या हक्कापासून खूप दूर असल्याने कामगार दिनादिवशी दिनांक 1 मे 2025 पासून ते 2 मे 2025 पर्यंत कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. तेव्हा विनंती आहे की खालील मागण्या तात्काळ मागण्या मंजूर करून राज्यातील 60,000 ग्रामपंचायत कर्मचारी यांना न्याय देण्यात यावा, अन्यथा बेमुदत कामबंद आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन देण्यात आले आहे. याबाबत वरील मागण्या जर तात्काळ मंजूर करण्यात आल्या नाही तर दिनांक 1 मे 2025 पासून 2 मे 2025 पर्यंत जिल्ह्यातील सर्व जिल्हा परिषद व पंचायत समितीसमोर ग्रामपंचायत कर्मचारी यांचे कामबंद आंदोलन करण्यात येणार आहे. तरी शासनाने या आंदोलनाकडे जातीने लक्ष नाही दिले तर हे आंदोलन बेमुदत स्वरूपातही सुरू करण्यात येईल. आप अगर ऐसी और भी खबरें देखना चाहते हैं तो अभी सब्सक्राइब करें सोशल भारत 24 न्यूज़।